नमस्ते, मी अश्विनी saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सततच्या पावसाने इतका पैसा किडा आलेले ना, आम्ही तर ह्याला लहानपणी आगीन गाडी असं म्हणायचो. तर घरातलं सगळं काम करून मगच मी बाहेर असं झाडायला वगैरे येते. पाऊस तर रात्री खूप पडलेला होता, आपण घाण घुण तर बघू वाटतच नाही ना, ते पालं तसं चिटकून राहतात, कुजून जातात, मग वास मारतं आणि गार्डन पण अस्वच्छ दिसतं. त्यापेक्षा मी काय करते, वाकायचं का होईना जोर लावून आपलं गार्डन झाडायचं स्वच्छ चालू आहे. आणि आपल्या तुळशीतलं घट इतकं सुंदर इतकं छान आले ना, खूप छान. सकाळ सकाळ जेव्हा पाणी घालायला येते तेव्हा इतकं मन प्रसन्न होतं, खूप मन असं प्रसन्न होतंय. आजचं वातावरण जर बोललं थोडंसं अगदी नॉर्मल आहे. आणि आजचा कलर देवीचा बघा, भगवा कलर आहे. तर ही साडी जी मी नेसलेली आहे ती माझ्या सोलापूरची आईची आहे. ती साडी ती मला आवडली होती म्हणून मी ती साडी घेतली होती ना. सकाळचे सव्वा अकरा वाजलेत आणि आज वातावरण ना थोडंसं निवळलंय. हे बघा पाठीमागं नॉर्मल ऊन पडलेलं दिसतंय. तर त्या दिवशी ना आपली मला वाटतं ठिकी दोन ठिकी खोडून बाजरी काढून आपण झाकून ठेवली होती. ते आज थोडंसं सकाळ सकाळीच गेलेत, म्हणजे सकाळपासून एवढा पाऊस नाही आहे. रात्री पाऊस पडला पण सकाळपासून अगदी नॉर्मल, फक्त गार हवा आणि कोमट कोमट ऊन असं आहे. तर ते उघडं करायला पण गेले ते मळ्याला. आणि इतकं पाऊस झाला ना आमच्या इकडे, खूप पाऊस. जेव्हा मी काल फिरायला गेले होते, म्हणलं आता घरात बसून बसून खूप बोर व्हायला म्हणून परीला साईला घेऊन गेले होते. तर रस्त्याच्या कडे जी मोठी मोठी वद असते ना, खड्डे, ते पूर्ण भरलेली खड्डे होते आणि ज्यांची ज्यांची रानं ते सगळी पाण्यात असे बुडाले. तर हे बघा असं ऊन सावली ऊन सावली कोमट कोमट चालू आहे. तर असं पण आज रविवार सुट्टी आहे पोरींच्या शाळेला आणि सकाळपासून परी सई लागलेत की आज तो पराईला काय करणार आहे. तर नाश्ता मी काय केलं सांगते. आज नळाला पाणी आलं होतं, तर पाणी भरत भरत आपलं ताजं ताजं सीताफळ झाडाला सापडलं होतं माझ्या आज. तर झाडाला पिकलेलं सीताफळ ना आम्ही बसून खाल्लं आणि आईनं दिलेलं एक शेंगदाण्याचा लाडू. तर ते एवढं माझा नाश्ता सकाळी होऊन गेला आज. तर आज साबूचे वडे करावं म्हटलं, जे मुलांना आवडते तेच बनवा, परत उद्या परवापासून वेगळं काहीतरी बनवता येते. तर आज सातवी माळ आहे. बघत बघत ना सात दिवस कधी आले, किती झाले, क कधी झाले पूर्ण हे सुद्धा काही कळालंच नाही. खूप लवकर पटकन दिवस गेले हे पावसामुळं. एवढंच की दोन तीन दिवस ना गावात अंबाबाईला काय जाता आलं नाही, गार हवा, थंडी आणि किचकिच पाऊस, चिखल ह्यामुळं काही जाता आलं नाही. आता पण इतकी थंडी आहे ना, तुम्हाला जर लकीला दाखव ना, लकी एकीकडे मनू एकीकडे कोमट कोमट उन्हामध्ये झोपलेत बघा. तर शाबू तर सकाळीच मी उठल्यावर भिजू घातले होते. तर आता म्हटलं चला करूया. परी म्हणले आई मला भूक लागली, तिला म्हटलं चपाती खा आधी, चपाती भाजी. तर सरळ म्हणते नाही खात म्हणते, पण काय ऊन नाही. तर एवढं सर्व ऊन जरी पडलं तरी भारी वाटायला लागले, कारण की पाच सहा दिवस झाले उन्हाचं अजिबात दर्शन झालंच नव्हतं. तरी पण भरपूर असा आभाळ आहे. लकी हे तो झोपलाय उन्हामध्ये, मनू झोपून आली बाहेर, मनू पण उन्हात झोपली होती आतमध्ये.
चालली आता झोप काढून फिरायला जा. तर ही कुत्रे येतात ना बाहेरचे, त्यामुळे मी सगळं असं पॅक करून ठेवलंय. सातवी माळ, तर आपलं घट आता इतकं आलेलं आहे. तर तरवडाच्या फुलाचे हार आज पण मी ना घातलेले आहे. तर एकदम भारी वाटते घरात आल्यानंतर. आणि इतकी थंडी सुटली ना, खूप अशी थंडी सुटली. तर मला ना असे बटाटे बटाटा मी सोलून घेतलेला आहे. तर सकाळीच बटाटा मी शिजवला होता आणि मी मिरची पण बारीक करायची आहे मला. आणि शेंगदाणे घेतले, शेंगदाणे थोडंसं जास्त बारीक पण नाही आणि मोठे पण नाही, असं बारीक करणार आहे मी. आणि ह्याच परातीमध्ये मी वड्याची तयारी करणार आहे. आणि साबुदाणा पण मी सकाळीच भिजवला होता, इतका भिजवला आहे साबुदाणा पण छान भिजलाय. तर चला, तर मिरची पण बारीक करून घेते आणि शेंगदाणा पण बारीक करून घेते. काय ग परे? हो
शालन आजीचं घर आहे ना, तिथं वाटतंय पुरं चाललंय, असं पाणी भरलंय.
हा का पाणी आलंय का तिथं?
हम्म.
तर आमच्या इकडे ना तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे इतकं सगळीकडं पाणी पाणी झालंय ना, सगळं पाणीच पाणी, खड्डे नाले ओढे सगळंच भरलेलं आहे. तर म्हटलं आता चला पटापटा वड्याची तयारी करू. तर शेंगदाण्याचं कूट करून घेतलंय आणि थोडं शिल्लक पण ठेवलंय आणि थोडं परातीत पण मी घातलंय. आणि ह्याच्यामध्ये ना लागेल तसं आता बटाटे कुस्करणार आहे.
मी करू?
तुम्हाला चकत्या करून दे, पटापटा होते. काय पोरी असलं की नाही मला थोडंसं बरं पडतंय, खायला पण आवडते पोरीना का नाही.
हम्म. हा.
हा आईच उपवास असल्यापासून रताळ्याची खीर, परत खिचडी काय आणखी मी केलं नाही, पण साबुदाण्याचे वडेच म्हटलं आता पोरी आहे तर रात्री दही पण मी लावलंय एक्स्ट्राचं, म्हटलं आता वडेच करावं. आणि कसं आहे माहितीये का, खाता खाता जर गरम केलं मगच ते वडे चांगलं लागतात, नाही तर ते काय होते तर चेंबटल्यासारखे वडे लागतात, मग ते बरोबर लागत नाही. थोडंसं मी आज मिरची जास्त
आणि असं उशी तळून ती ठेवलं ना, असं तेलकट तेलकट होतंय.
हा हम्म शक्यतो वडा तेलकट होतच नाही आपला, पण आता बघू.
हा, पण दुसऱ्यांचं ती ग
तसं नाही नाव ठेवायचं कुणाला बाळा.
ना कुठं ठेवलंय ग?
हम्म नाही ठेवत ना नाव. सोनू ओके, एवढा आकार तुला तुम्हाला दोघींना एवढं बनवून दाखवते काय, एकच बस.
बास एकच आम्ही करतो.
ओके, एवढंच घ्यायचं, जास्त मोठं पण नको आणि जास्त छोटं पण नको. काय चला, तर अशा पद्धतीची आता पोरी बनवून देणार. लागलंच मी तेल पण ठेवते, जरा तेल कडायला ठेवलंय आणि दोन्ही लेकरं लागलेत कामाला. हां बस अशा पद्धतीनं पटकन होऊन जाते. हां दाब असं.
आणि दोघींनी पण आज ना डोकं धुतलंय गार, त्यामुळे थंडी वाजायली का नाही. चला, तिच्या मावशीपाशी पण वडा आहे, त्यांना तर किती धोका आहे ग बाई. आणि सई परीची मदत झाली आणि इथे चार वडे सोडले, चार वडे झालेत आणि अगदी मस्त झालेत. सई टेस्ट पण बघायला लागले, कुरकुरीत झाले का?
छान झालं.
दह्यासोबत खावा. शेवटचं घाणा परी म्हणते एवढं नाही वेस्ट घालू द्यायचं. हम्म मी एकटीला लय उशीर लागते, अर्धा तास पाऊण तास जातो एकटीला. हा लगेच झालं, तळायलाच उशीर लागते.
लगेच झालं, तळायला तेवढा उशीर लागेल.
आणि माझी हातीची बहीण म्हणत होती तिला शाळेला सुट्टी आहे आणि हातीजवळ ना बुद्ध्याचा तलाव आहे, तोही तलाव फुटण्याच्या मार्गावर आहे असं त्यांच्या गावात सतर्कतेचा इशारा दिलाय ना, म्हणजे सगळेजण सतर्क राहावा, कारण की तो जर तलाव फुटला, हम्म रात्री इतकं सायरन वाजत होतं ना आमच्यात सुद्धा, वाडेगाव मान नदीच्या तिथं, मग आम्हाला किती सहा सात सहा किलोमीटर तिथं ऐकू येत होतं.
आणि वाडेगावला पण दिलंय ना इथं. तिथं ऐकत होतं.
रात्रीचं अकरा बारा वाजता जेव्हा मी बाहेर आले होते, कुठून आवाज येतोय तर सायरन वाजत होतो बघा त्यावेळेस. तर म्हणजे कसं आहे, धोक्याची पातळी नदी ओलांडले ना, त्यामुळे नागरिकांना थोडंसं सतर्क केलेलं कधी ऐकत नाही. मग माझी बहीण पण मला सांगत होती, म्हटलं बाई अवघडच आहे, कालच्यापासून मला सगळं लक्ष ते हातीत गावातच चाललंय. तर चला पटापट वडे तळते आणि वडे आणखीन एकदा दाखवते. खूप छान असे वडे झालेले आहेत, पोरं खायला चालू केलं.
या सगळे तुम्ही पण क्रिस्पी क्रिस्पी वडे खायला.
हम्म दह्याबरोबर खावा, तसंच खाऊ नका. हा ते खरंच वडे ना आपले मस्त झालेत पोरींच्या सहकार्यामुळं. कुरुम कुरुम मला आवाज दाखवायला लागले बघा. आणि ना पूर्ण तळून झाले आणि बघा तेलकट नाही काय नाही, अगदी क्रिस्पी असे आपले वडे झालेत. छान झालेत का? छान झालेत का ग बाई? हा खा. झालं, शेवटचं घाण काढायला लागले मी. आता आम्ही पण फराळ खाऊन घेते आणि परीला वाटीत घ्या मग वाटीत. आणि पलीला परीला म्हणलं पलीकडच्या आजीला पण देऊन ये शाबू वडे, ते पण फराळ करत असते. चला दही पण परी म्हणते नुसतं वडे कशात देते, दही पण दे. तर दही पण देते आत्यांना. कशात घेतले त्यात कसं आत्या आजी घेणार तरी छान.
दीदी.
हा
गाणी म्हणत माझा व्हिडिओ कॉलच केला त्यांनी. गाणं म्हणत या, गाणं म्हणत या, व्हिडिओ कॉल केला.
बच्चन प्रसाद लावून घ्या.
हम्म. आणि पुढच्या वर्षी आई राजा उजवा उजवा आई राजा उद उद.
ही खंडोबाला आगाव खंडोबा आहे, नाही गेला आगाव खंडोबा आहे नुसता.
नाही, त्याला पण त्याला पण लकी लकी इकडे.
ह्या ज्या मावशी आलेल्या आहेत ना, तर ह्या त्यांच्या काही अनुभव सांगत होत्या. काही सौदत्ती देवीचे जे यल्लमाई देवी आहे, काही अंबाबाईचे अनुभव सांगत होत्या. बघा, पेशाने आपण जरी काही कुठलंही जरी पद असलं, जे देवाचं असतं ते देवाचं करावंच लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. जसं की ह्या अंगणवाडी सेविका आहेत ना, शाळेमुळे वेळ मिळत नाही आणि नवरात्रमध्ये त्यांना असं बंधनच असतं की जोगवा वगैरे मागून यायचं असतं.
परडी वगैरे आहे नसते, पण माळाला त्यांचे एक म्हणजे काय माहिती येतात. मग आम्ही काय करतो, शाबू शेंगदाणं जे काय असेल ते देतो. आणि इतके दिवस कोणी आलं नव्हतं, पण आजच्या दिवशी आज ना तुम्हाला सांगते, एक तर फराईला लेट झाला आणि दुसरी गोष्ट आजच्याच दिवशी सगळे आराधीने यायला लागले होते आणि सगळ्यांना ना असं तेल शाबू परत शेंगदाणं आम्ही असं देतो. जर आपली इच्छा एखादी काय म्हणजे पूर्ण झालेली असेल तर हौसनं कोण साडी चोळी पण नेसवतं. गेल्या वर्षी जेवढ्या आराधीने आल्या होत्या आम्ही सगळ्यांना ह्या आजी सकटना सगळ्यांना साडी नेसवली होती. म्हटलं आता ह्या वर्षी म्हटलं जेव्हा माझी काही इच्छा पूर्ण होतील त्यावेळेस मात्र मी तुम्हाला अगदी ना मनाने जर मी विसरले असेल तर लहान लेकरू समजून माफ करा आणि मला लक्षात करून द्या. आणि त्यावेळेस मी तुम्हाला अगदी आवडीनं ना जे काय करायचं करेल. पण दरवर्षीच असं होईल असं काय नाही आणि जबरदस्ती पण चालत नसते. आपल्या मनात पण काही इच्छा असायला पाहिजे, आपल्या मनात पण यायला पाहिजे. मस्त देवीचं आपण सगळं अगदी आवडीनं करत असतो. नाही मग खंडेनवमी दिवशी मग आहे उठवायचं का कसं?
गुरुवारी उठवायला लागते मग आता इथं दिली ना.
गुरुवारीच आहे.
गुरुवारच आहे ना?
हम्म, गुरुवारी दिले या.
मग शस्त्रपूजा कवा करायची? शस्त्र शस्त्र
गुरुवारीच म्हणले शस्त्रपूजा काय
त्याची सविता म्हणली वा.
गुरुवारीच करायची.
होय.
अकरा दिवशी येते. हा, खंडेनवमी आली.
अकरा माळा आले त्या.
अकरा माळा
त्याने म्हणलं पण दसरा आईनं सांगत होती मग अशी दसरा.
हे पण परणच काढलं.
हम्म, चांगला आहे बॅक साइड.
हा, स्किन कलर बनवलाय.
तू काय काढल्या? हे व्हय, दोघींचा पण अभ्यास झालाय.
वाटतंय.
टीव्ही मोबाईल पेक्षा ड्रॉइंग करत बसलेत आणि त्यांची ते कला अवगत पण व्हायला पाहिजे बघ. हम्म,
मी कलर करू का नको करू का नको?
मग नकोच कलर सोनू, प्लेन छान दिसतंय. पण किती मिनिटात काढले?
पाच पाच दहा.
पाच मिनिटात? हा, पर स्पीड मध्ये काढते. <laughs> सोनू तू किती मिनिटात काढल्या? <laughs> परीच्या हाताखालनं गेल्या का?
तेवढंच. नाही थांब, कलर पण करायचा आहे.
नको कलर नको सोनू, सगळं कलर बिघडून जाईल बघ.
अगं ट्राय केल्याशिवाय मग काय होणार?
नाही नाही नकोच कलर सोनू, असं प्लेनच छान दिसते एकदम बघ.
अगं ट्राय तर करू, बघू तर दे एकदा.
मस्त आले डोळे नाक. ए पोरे लटकू नको, उठलं की लटकते, उठलं की लटकते. मस्त आले मस्त.
ते सेंटर आहे ना ते जरा डार्क करते ते
नको कलर सोनू. हम्म, हा तेवढंच डार्क कर बस.
खाली गोल का काढलंय?
आणि परत दाखवते.
हा कुत्रे आले होते. हो तिथं तिथं हाड हाड मारा कुत्रा ना. ते पण आले. खाली जाऊन फुके बाबा असं भुंकतंय काम सगळं हे होतंय. आज ऊन पडलंय ना त्यामुळं शेळ्यांना बाहेर बांधलंय. तर बाहेर यायचं कारण काय, लकी भुंकला की बाहेर यावं लागतंय, नाहीतर शेळ्यांच्या अंगावर कुत्रे येऊ शकतात. हे बघा तिकडे रानात गेलाय लकी, इकडे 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 गेलंय.
तर हे बा हे कुत्रं तर शेळ्यांचं लचकं तोडू शकतात ना. शेळ्या बांधायचं म्हटलं तरी पण लय रिस्क घ्यावा लागते. जा <laughs> गेला शेवटी. असं लकी आहे ना, रक्षण करते संगू गंगूचं. हे एक बरं. काय गो बाय, काय गो बाय, खायला बाहेर सोडलंय. फिरा की जरा, आज बसून बसून कंटाळा आलाय काय? हा ही ह्याची आई नाही म्हणून ही मारते ह्याला. चलो आज ऊन पण आहे, थंडी पण आहे. या असं भुंकतंय ना, कानात गरजत आहे. तर चला ह्यांचे मित्र पण आले, चहा ठेवायचंय. आणि आपले गुलाब. हो काय ग, जाऊ दे घरात जा, खा, बांधले तर खाऊन घ्या. ऊन पडले, इतकं भारी वाटायलंय ना आज, खूप छान. हा आणि इकडं ना सई केव्हापासून लागले, तर ह्याला कलर द्यायचंच आहे म्हणून ते चाललं होतं. म्हटलं आता कलरला टाइम तर जाणारच, तर एवढं कलर त्याचं द्यायचं झालंय. तर याचं कलर द्यायचं चालू आहे. आणि इथं साडेसहा वाजले, माझा पूर्ण स्वयंपाक झालाय. दिवा बत्ती सगळं आवरलं आणि स्वयंपाक पण लागलंच केलं. मग फक्त दूध तापवायचं राहिले, कारण की फ्रीजमधलं जेव्हा दूध मी गार काढते ना त्यावेळेस मी अजिबात लवकर तापवत नाही. गॅस पण आपला वाया जातो, दूध पण उशिरा तापतं. त्यापेक्षा मी काय करते, भाकरी चपाती काय जरी बनवलं पटकन त्याच्यावरती ते पातेलं ठेवते, म्हणजे थोडंसं काय होतं दूध ते नॉर्मल स्टेजवरती येतं. तर एक गृहिणी आहे म्हटले की कुठं तर कुठे बचत करायची सवय असते सगळ्यांना. आणि माझ्यासाठी आज ना वरीचं भात आणि आमटी असं बनवले मी अगदी शॉर्टकट. म्हणजे आज काय खायची इच्छाच नाही आहे मला, म्हणजे थंडी पण एवढं वाजून आले आणि एक प्रकारच्या अंगात कणकण आल्यासारखी झाले ना, त्यामुळं. आणि सई काय येत नाही म्हणते गावात, आणि परी येणार आहे कोण आरती साडेसातला.
आरती सुरू होणार आहे साडेसात.
आजी येणार आहे का आज? हा. आणि ना दोन दिवस गावात आरतीला गेलेच नाही, तर त्यामुळे म्हटलं चला आज जाऊया. आणि मला फोन पण यायला लागलेत, गावालाच नाही, थंडी आणि पाऊस यामुळे कोण बायका मला वाटत नाही कोण गेलं असेल, तर तिथल्या तिथं जवळच्या बायका आपल्या आरतीला गेले असतेला. तर म्हटलं त्यासाठी लवकर सगळं मी आवरलेलं आहे, त्यामुळे म्हटलं चला आता आरतीला जावावं. तर पलीकडच्या आजी आले, म्हणजे पलीकडच्या सासूबाई आलत्या वाटतं विचारायला, आई आपल्या नाही बोलतात यायला. म्हटलं चला परी येते तर परला घेऊन जाते. बघा असं वरीचा भात बनवलाय आणि अशी झणझणीत आमटी बनवले वरीच्या भाताबरोबर ती. आणि ह्यांना इकडं भाजी बनवले, सकाळचीच आहे म्हटलं आता राहू दे. चपाती भाकरी वगैरे सगळं झालंय. साडेसात पावणे आठला असते, साडेसातला असते बायका येईल तसं फोन करू तुम्हाला. घरातलं आवरून ना मी गावात आले आणि जाता जाता काय करते, गावातल्या सासूबाईंच्या घरी मग जाते.
कविता वगैरे कोणी येत असेल किंवा आई येत असेल त्यांना घेऊन जाते. तर तिथल्याही घटाचं दर्शन घेतलं आणि तिथे आल्यानंतर आई आधी येणार नव्हत्या, म्हणजे तळ्यात मळ्यात चाललं होतं, पण सई आई आणि पलीकडच्या आत्या वगैरे आलेले होते. सई मला सांगायला आले होते आणि ते थेट अगदी देवळातच गेले होते. तर इकडे तिकडे जाण्यापेक्षा, कारण की बघा ऑलरेडी आठ वाजलेले होते, मग आरतीला उशीर होतो. ज्यांना जमेल तसं लोक आरतीला येतात आणि खरंच खूप छान घट असं उगवला इथं पण सुद्धा. जर असं आमच्यात म्हणणं जातंय, सगळी धान्य जर उगवली तर आपल्या शेतामध्ये खूप बरकत येते असं म्हटलं जाते. मला तर खूप अनुभव आले. गेल्या वर्षी घट आपला इतका चांगला उगवला नव्हता आणि खरं सांगते आपली ज्वारी कसलीच उगवली नाही. किती वेळा पेरली, किती वेळा गेली, पण ज्वारी का आलं नाही हे मात्र खरं आहे. अगदी घट बसवताना ना इतकी मी देवाला विनत्या करत असते, इतकं मनापासून घट ब माझ्या हातनं ना अगदी व्यवस्थित घटस्थापना होऊ दे असं देवीला मी आधीच ना प्रार्थना करूनच मग मी घटस्थापना करत असते. सगळ्या बाया मग एकत्र जमलं का मग आम्ही ना आरतीला सुरुवात करतो, कारण आपल्याला माहिती असते नेहमी कोण येते कोण नाही. जरा खेडेगावात आरतीला यायचं म्हटलं तरी थोडंसं आणखीन काही बंधनं आहेत.
पडलो प्रवाही.
आंबेच्या मोर बाळ शिवाजी आंबेच्या मोर म्हणे बाळ शिवाजी शिवाजी आराधी झाला, टोप कवड्याचा दिला शिवबाला, टोप कवड्याचा दिला शिवबाला, टोप कवड्याचा दिला शिवबाला. मग डबल म्हणा. बाळ शिवाजी आराधी झाला, माळ कवड्याची दिली शिवबाला, बाळ आराधी शिवाजी झाला, टोप माळ कवड्याची दिली शिवबाला. लेन होऊ आंबा चरणावर, लेन होऊ देवी चरणावर, बाळ शिवाजी आंबेच्या मोर, बाळ शिवाजी झेंडा फडकतो राई गडावर, झेंडा फडकतो राई गडावर, बाळ शिवाजी आंबेच्या मोर, बाळ शिवाजी आंबेच्या मोर, बाळ शिवाजी आंबेच्या मोर. बाळ शिवाजी आराधी झाला, बाळ शिवाजी ढाल तलवार दिली शिवबाला, ढाल तलवार लेना होऊ आंबा चरणावर, लेना येडाबाईचा. आंबा माळणीच्या घरी आंबा फुलाची झांज करी, आंबा माळणीच्या घरी आंबा फुलाची झांज करी, गे ग आंबाबाई गे ग येडाबाई, आई ग राजा उदे उदे आंबाबाईचा, आई ग राजा उदे उदे येडाबाईचा, आई ग राजा उदे उदे आंबाबाईचा, आई ग राजा उदे उदे येडाबाईचा. आंबा माळणीच्या घर.
बोल भवानी माता की जय. करू दे एवढा मोठा पसारा. शेवट आलाय म्हणले न्याय.